अन्यायाविरुद्ध, सर्वसाधारण माणसासाठी, सामान्य जनतेच्या हितासाठी गरजतोय एक खणखणीत आवाज. अन्याय, शोषण, भ्रष्टाचार, राजकारण, गुंडगिरी, सामान्य माणूस, अपंग समाज यासाठी एकच आवाज.
India News Express, सत्याचा खणखणीत आवाज.
नमस्कार, इंडिया न्यूज एक्सप्रेसमध्ये मी लवीना गोविंदाने आपले स्वागत करते. तर बघूया आजच्या ठळक घडामोडी.
गेल्या काही काळात संपूर्ण भारतातल्या नागरिकांची काळजी थरारणारी अशी दहशतवादी हल्ल्याची घटना घडली. यात लष्कराचे 42 जवान शहीद झालेत. यासाठी ठिकठिकाणाहून श्रद्धांजली वाहून दहशतवादी विरोधात घोषणाबाजी देण्यात आली. अशातच शहीद जवानाच्या कुटुंबियांना मदतीचा हात म्हणून शासन, संस्था, शहर व गावागावांकडून शहीद जवानांच्या कुटुंबांना खात्यात थेट मदत देण्यात येत आहे. अशातच मदतीचा हात म्हणून रावेर तालुक्यातील सुमारे 10 किलोमीटर अंतरावर असलेले Vitva या गावातून सुद्धा ग्रामस्थांनी एकत्र येऊन बुलढाण्याच्या शहीद जवान नितीन राठोड व संजय राजपूत यांच्या परिवारास मदत म्हणून प्रत्येकी परिवारास 59,050 रुपये इतकी समान रक्कम मदत म्हणून दिली व श्रद्धांजली देण्यात आली.
काही दिवसांपूर्वी आपल्या लष्कराच्या CRPFच्या तुकडीवर पुलवामा येथे आतंकवाद्यांच्या जैश ए मोहम्मद या संघटनेने जो काही आपल्या लष्करावर स्फोटकांचा हमला केला, त्यामध्ये आपल्या CRPFचे 40 त्याच्यापेक्षा जास्त जवान शहीद झाले. यामध्ये सरकार त्यांना खूप मदत करत आहे, पण आपलं भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं हे परम कर्तव्य आहे की आपणही आपल्या लष्कराच्या पाठीशी असायला पाहिजे, आपणही आपल्या लष्कराला काही ना काही मदत करायला पाहिजे. सर्वप्रथम आम्ही विटवे हे जे रावेर तालुक्यातील आमचं गाव आहे, या ठिकाणी लष्कराला त्या ठिकाणी आम्ही जो काही हल्ला झालेला होता त्या शहीदांच्या आत्म्याला विनम्र अभिवादन करण्यासाठी एकत्र आलो. आम्ही त्या ठिकाणी गावातून कॅन्डल मार्च काढला. त्यावेळी आम्हाला गावातून उत्तम असा प्रतिसाद लाभला आणि या विषयावर गावातील सर्व समाज काही मिनिटांमध्ये एकत्र आला. गावातून आम्ही रॅली काढली. यामध्ये गावातून आम्हाला उत्तम असा प्रतिसाद लाभला आणि या गंभीर विषयावर गावातील तरुण आणि सर्व समाजातील मित्रमंडळ एकत्र आले आणि आम्ही आपल्या लष्करातील जे आपल्या जवळच असलेल्या बुलढाणा येथून जे दोन शहीद जवान झाले, त्यामध्ये मलकापूरचा एक जवान आहे संजीव राजपूत आणि एक जो बुलढाण्यातीलच लोणार तालुक्यातील चोरपांडा हे गाव आहे तेथील एक जवान आहे. आम्ही असा निर्धार केला की हे जे दोन जवान आपल्या जवळचे आहे तर आपण आपल्या Vitva गावाच्या वतीनं त्यांना काहीतरी मदत करायला पाहिजे. आम्ही असा निर्धार केला. त्यानंतर आम्ही सुरुवात केली आणि हळूहळू हळूहळू लोकवर्गणी जमा करण्यास सुरुवात केली. यामध्ये नागरिकांचा मला उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटला. यामध्ये जो जेवढे देईल तेवढे आम्ही पैसा जमा केला आणि यामधूनच 1,18,100 रुपये एवढी लोकवर्गणी आम्ही शहीदांसाठी आमच्या Vitva गावातून जमा केली. यामध्ये वर्गणी जमा करत असताना आम्ही डिजिटल अशा स्वरूपाचा उपयोग या ठिकाणी करून घेतला. जे आमच्या गावातून बाहेर आहेत, जसं अमेरिकेमध्ये काही आहे, काही इंग्लंडमध्ये आहे, काही जण जर्मनीत आहे एक जण, आम्ही त्यांच्याकडूनही विदेशातून पैसा या ठिकाणी जमा करून घेतला आणि त्यांनी चांगल्या मनानं आपल्या देशाला मदत केली. आम्ही काही आमच्या गावातून पुणे, औरंगाबाद, नाशिक या ठिकाणी नोकरीनिमित्त काही जण गेलेले आहेत, आम्ही त्यांच्याजवळूनही पैसा जमा केला. आम्हाला तरुण मंडळाला जे काही सहकार्य लाभलं यामध्ये आमच्या गावातले विविध असे पदाधिकारी, ज्यामध्ये आमच्या गावातले पोलीस पाटील, सरपंच भास्कर चौधरी यांच्यासह असंख्य असे आमच्या गावातले नागरिक एकत्रित येऊन त्यांनी आम्हाला सढळ हाताने मदत केली आणि आम्ही ही 1 लाखापर्यंत जी वर्गणी शहीदांसाठी या ठिकाणी जमा केलेली आहे. आमचा एकच असा निर्धार आहे की आम्ही ज्याप्रमाणे शहीदांसाठी ही जी वर्गणी जमा केली, त्यांना मदत करण्याचा हा जो काही लहानसा प्रयत्न केला आहे, तर आमचा असं हेतू नाही की यापासून आम्हाला प्रसिद्धी मिळावी, आमचा एकच हेतू आहे. शेजारी पाजारील गावातील काही अशा तरुणांनी आमचं अनुकरण करून त्यांनीही अशाच प्रकारचं आपल्या सैन्याला, आपल्या लष्कराला मदत करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, अशीच आमची इच्छा आहे. आणि शेवटी मी आपल्या शहीदांना श्रद्धांजली वाहतो. ज्या मातेचा पुत्र गेला, ज्या पत्नीचा पती गेला, ज्या मुलांचा बाप गेला, ती जी गोष्ट आहे ती पैशाने भरून निघणारी नाही आहे. पैसा हा फक्त माणसाच्या काही गरजा पूर्ण करू शकतो, पण जीव हा जीव असतो आणि सीमेवर जो जीव जातो तो जीव ज्याच्या घरातील असतो त्यालाच त्याची किंमत कळत असते. म्हणून आपल्या सर्वांचं हे परम कर्तव्य आहे की आपण शहीदांच्या कुटुंबियांच्या सोबत असायला पाहिजे. या आतंकवादापासून आणि या आतंकवादी देशांपासून सहज त्यांच्यावर मात करून पुढे जाईल, यात काहीच शंका नाही. तरी प्रत्येकाने हाच आदर्श घ्या आणि आपल्या शहीदांच्या कुटुंबियांसाठी काही ना काही प्रयत्न करा, हीच मी आपल्या सर्वांना आवाहन करत आहे. जय हिंद.
पुलवामामध्ये जो हल्ला झाला त्याचा आम्ही सर्व निषेध करतो. आम्ही शहीदांकरता काय करायला हवं आणि Vitva ग्रामस्थांनी विचार खूप केला. सर्व मित्रांनी मिळून आम्ही गावामध्ये आर्थिक सहाय्य जमा करू. गावामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत आम्ही सर्वांकडून 3 ते 4 दिवसांमध्ये जवळजवळ 1,18,100 रुपये असा पूर्ण आर्थिक सहाय्य म्हणून आमच्या गावातून आम्ही निधी जमा केला. आणि तो निधी प्रथमतः सकाळी आज जाऊन मलकापूरला संजय राजपूत यांच्या पत्नीच्या हातामध्ये आम्ही तो चेक त्यांच्या हातात दिलेला आहे. आणि त्यानंतर दुसरा जो चेक होता म्हणजे 1,18,100 पैकी निम्मे 59,050 असे मलकापूरला आणि 59,050 असे रुपये आम्ही नितीन राठोड यांच्या पत्नीच्या हातामध्ये आज आम्ही दिलेला आहे. आणि आमचं पूर्ण Vitva ग्रामस्थांनी आम्हाला पूर्ण सहकार्य केलेलं आहे. तसेच आमच्या गावामध्ये शिवजयंती ही साजरी न करता शिवजयंतीचा जो जमलेला सुद्धा जो निधी आहे तो सुद्धा निधी ह्या पैशांमध्ये वर्ग केलेला आहे. आणि आमची टोटल पूर्ण ग्रामस्थांची अशी एक इच्छा आहे की आम्ही जे कार्य केलेलं आहे तसं कार्य प्रत्येक गावाने जर केलं तर त्यांची परिवार जो आहे तो उघड्यावरती पडणार नाही. आणि
कॅमेरामन गौरव सुतारसह जिल्हा प्रतिनिधी Praful Lulle, India News Express, Maharashtra.
आमच्या सविस्तर बातम्या पाहण्यासाठी लॉग इन करा indianewsexpress.in आणि यूट्यूबवर पाहण्यासाठी टाईप करा India News Express. तर मग पुन्हा भेटूया पुढील घडामोडींमध्ये. तोपर्यंत पाहत रहा India News Express.